आपण जर बांगलादेशचं गणित पाहिलं तर अमेरिकेतून जर समजा बांगलादेशला आयात करायची असेल तर ही समुद्र मार्गाने करावं लागेल. म्हणजेच बांगलादेशच्या दुसऱ्या टोकामध्ये जे जर का किनाऱ्यावरून सोयाबीन न्यायचं असेल तर त्यासाठी वेगळा खर्च येईल. अभ्यासकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे निर्यातदारांचं असं म्हणणं आहे की बांगलादेशच्या काही भागांमध्ये भारतातूनच सोयाबीन किंवा सोयाबीन आयात करणं परवडेल, कारण एकतर अमेरिकेतून आयात करायचं आणि बंदरांवरून किंवा किनारी भागातून हे अगदी टोकाच्या भागात जर न्यायचं असेल त्यासाठी खर्च जास्त येऊ शकतो. म्हणजेच बांगलादेशला होणारे निर्यात हे एकदमच शून्य होईल किंवा बंदच पडेल असं नाही. निर्यात होईल पण ती कमी होऊ शकते, परंतु या कमी झालेल्या निर्यातीचा सोयाबीन निर्यातीला फारसा फटका बसणार नाही. कारण आपण जर मागच्या वर्षभराचं गणित पाहिलं तर भारताच्या सोयाबीनचे मुख्य ग्राहक हे युरोपियन देश ठरले. फ्रान्स, जर्मनी, नेदरलँड ह्या देशांनी भारतीय सोयाबीनची जास्तीत जास्त आयात केली होती, कारण त्या देशांमध्ये नॉन GM सोयाबीनची जास्त मागणी होती. आता या देशांना तसं पाहिलं तर युक्रेन, ब्राझील आणि इतर देशांमधून आयात करणं सोपं आहे, परंतु भारतामध्ये नॉन GM soybean असतं आणि याची मागणी जगभरामध्ये असते. युरोपियन देशांसोबतच जपान आहे, व्हिएतनाम आहे, नेपाळ आहे, इराण आहे, या देशांमध्ये देखील सोयाबीनची निर्यात होत असते. त्यामुळे एकट्या बांगलादेशने जर समजा भारतीय सोयाबीनची आयात खूपच कमी केली म्हणून भारताच्या एकंदरीत सोयाबीन निर्यातीवरही परिणाम होणार नाही आणि देशातल्या बाजारावर याचा परिणाम होण्याची शक्यता धूसर आहे किंवा होणार नाही असं आपण म्हणू शकतो.